कलाकारांची लग्न, त्यांची जोडीदार, मुलं यांच्याविषयी प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता असते. आपले आवडते कलाकार लग्न कधी करणार, त्यांची जोडीदार कोण आहे, त्यांची मुलं काय करतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असल्याचं पाहायला मिळतं. तर आता अभिनेता संतोष जुवेकरने जोडीदार म्हणून कशी मुलगी पाहिजे याबद्दल वक्तव्य केलं आहे. संतोष जुवेकरने नुकताच लोकशाही फ्रेंडली बरोबर संवाद साधला. यावेळी त्याला विचारण्यात आलं होतं की तुला तुझी जोडीदार कशी पाहिजे? यावर बोलताना संतोष जुवेकरने हसत हसत उत्तर दिलं की आपल्या इच्छेनुसार काहीच होत नाही. पुढे त्याने म्हटलं की माझं असं कुठलंच म्हणणं नाहीये, पण लोक म्हणतात की दिसण्यावर वगैरे विश्वास ठेवणार नाही, मनाने सुंदर हवी वगैरे, तर मी असं म्हणणार नाही, पण मला चांगली सुंदर दिसणारी जोडीदार हवी. बाकी माझं काहीच म्हणणं नाहीये. जर भविष्यात मला एखादी मुलगी आवडली आणि मला पुढे जाऊन कळालं की तिला काहीच येत नाही तरी मग मी जुळवून घेईन. जर माझं प्रेम असेल तर मी सगळं ॲडजस्ट करायला तयार होईन, पण त्याकरता ती व्यक्ती तितकी आवडली पाहिजे किंवा त्या दृष्टीने मी विचार करायला सुरुवात केलं पाहिजे. सध्या माझं छावा व पुढच्या सिनेमांवर लक्ष केंद्रित आहे, त्यावर फोकस करतोय. आता ही जी वेळ सुरू झाली आहे ती आणखी कशी चांगली करता येईल, ती आणखी कशी मोठी लांब करता येईल याचा विचार मी करतोय. पुढे अभिनेत्याने गमतीने असंही म्हटलं आहे की मला सुंदर मुलगी जोडीदार म्हणून पाहिजे आहे. असं म्हटल्यावर आता मुली मला ट्रोल करतील, तर असं काहीच नाहीये, नशिबात जे असणार ते होईल. तर अभिनेता संतोष जुवेकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.